महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. ओला कॅब चालकाच्या हत्येप्रकरणी मुंबई पोलिसांनी नुकतीच दोन भावांना अटक केली आहे. शनिवारी एकवीस डिसेंबर रोजी ही घटना घडली आहे. आदिल खान असं मृत कॅब चालकाचं नाव आहे. मोहम्मद शेख आणि अब्दुल शेख उर्फ दादू अशी आरोपींची नावे आहेत. मृत आणि आरोपी शिवाजीनगर येथील रहिवासी असल्याचं सांगण्यात येत आहे. शनिवारी खान हे त्यांच्या घराच्या मागे असलेल्या पार्किंगमधून कार काढत असताना त्यांच्या कारची आरोपींच्या स्कूटरला धडक बसली. त्यावेळी खान यांच्या कारला धडक दिल्यानं स्कूटर पलटी होऊन आरोपीच्या आईच्या हाताला किरकोळ दुखापत झाली आहे. घटनेच्या वेळी दुकानात उपस्थित असलेल्या मोहम्मद रफिक शेख यानं खान यांच्याशी वाद घातला. त्यानंतर वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. प्रत्यक्षदर्शींनी दोघांना शांत करत भांडण मिटवण्याचा प्रयत्न केला. मात्र घटनेच्या दोन तासानंतर खान आणखीन दोघांसह परत आला आणि रफिक शेखवर हल्ला केला. त्यानंतर दोन्ही भावांनी त्याच दिवशी रात्री अकराच्या सुमारास खानच्या घरात घुसून त्यांच्या डोक्यावर, छातीवर, पोटावर आणि मांडीवर वार केले. हल्ल्यादरम्यान खानचे शेजारी त्यांच्या मदतीला धावून आले आणि त्याला जवळच्या रुग्णालयात नेले. तिथे त्याला मृत घोषित करण्यात आलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.